यांना विचारून पाहावं असं वाटतंय. विचारून पाहू ना. हो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
हो. मला म्हणजे फिक्स ॲड्रेस दिला का, हाजीबाबा चौक?
याचे ना हाजीबाबा चौक.
हा का?
हो.
विशाल बोडके.
मीच आहे ना स्वतः.
अरे वा.
काय हो?
काय नाही, पार्सल आहे तुमचं.
पार्सल?
हो.
पार्सल काय ऑर्डर केलं काय माहिती.
मुंबईवरून आलेलं आहे पार्सल.
मुंबईवरून आलंय का?
हो.
हा, ठीक आहे, आलं लक्षात. काय पार्सल?
चालेल चालेल, ठीक आहे मग. प्रीपेड आहे, काय प्रॉब्लेम नाही पैसे.
Prepaid आहे ना?
हो.
ओके, चालेल. हा, प्रीपेडच होतं ते, मी प्रीपेड केलं होतं.
चल, घ्या हे तुमचं पार्सल.
हो.
चला, येऊ का मग?
हो, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर हा.
हो, चला आता. माऊली.
हो.
ए माऊली.
हा.
इकडे.
काय?
काय असेल सांग बरं.
काय माहिती, मला काय माहिती काय त्याच्यात.
तुझ्यासाठीच आहे ते.
काय पण खोल ना तुझ्या हातात.
कर बरं अनबॉक्सिंग, चाल. फायनली आम्ही आता अनबॉक्सिंग करणार आहे त्याला. तर माऊलीचं रिएक्शन पहा आता.
वाव.
आवडलं का?
वाव, लय खूप छान, भारी.
जेसीबी तुझ्यासाठी आम्ही.
वाव.
किती भारी जेसीबी बघितलं ना?
वाव.
कर अनबॉक्सिंग चालू.
तर कुठून खोलायचं त्याला? हा.
ते बघ ना, इकडून असेल कुठेतरी. अरे, खाली घे ना माऊली इकडं. असं व्यवस्थित खाली बस.
हे निघलं.
निघालं का?
हा.
चल.
रिमोटचं आहे. कुठून आलंय दादा?
मुंबईवरून आणलंय.
बापरे.
हो.
तू तिकडून ओढता त्याला.
हळू हळू.
निघलं, निघलं, निघलं. हे काढ, ओढ.
ओपन कर त्याला.
त्याची पिन येते आता एक. हे बघ हे.
हा.
हे काय, काय माहिती.
त्याचं काही नाही, ते स्क्रू चावीर आहे ते. आम्हाला त्याच्यासोबत स्क्रू चावीन वगैरे भेटले त्याच्यासाठी. मित्रांनो, आता आम्ही अनबॉक्सिंग पण केली आहे. आता आम्ही त्याला चालू करून तुम्हाला दाखवतो. हळू बरं का. कसं वाटतं तुला माऊली आता हे?
भारी, खूप छान आहे. ए? तर मित्रांनो, माझ्या पप्पाला खूप मी खूप हट्ट केला होता का मला जेसीबी आणून दे, जेसीबी आणून द्या, जेसीबी आणून द्या. तर त्यांनी आज फायनली माझं जेसीबी आणलेलं आहे.